HM GHATMATA NEWS.
Pune येथे झालेल्या दिनांक 21 व 22 सप्टेंबर 2024 रोजी स्टेट चॅम्पियनशिप सवाते फ्रेंच किक बॉक्सिंग स्पर्धेत आपल्या सांगली जिल्ह्याचे प्रथम चॅम्पियनशिप मिळाले आहे. तरी एकूण 14 गोल्ड मेडल व 4 सिल्वर मेडल मिळवून घवघवीत यश मिळवले आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे कोलकाता राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. तरी त्या खेळाडूंना पुढील वाटचालीस आटपाडी येथे दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी कराटे क्लासवरती विद्यार्थी व विद्यार्थिनींचे पालक व मान्यवरांनी सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता. विजेते विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनींनीही आपले मनोगत व्यक्त केले. गोल्ड मेडल विजेते पुढीलप्रमाणे: ओवी कापसे, संजीवनी मोटे, आयुष जाधव, रुद्र डामसे, ज्योती अंत्रोळकर, स्नेहा गौंडा, तनुजा बोराडे, ऋतुजा डुकरे, साक्षी धन्यवाद, तनिष्का मोटे, मयूर गवळी, विशाल माळी, विश्वजित महानूर, श्रेया खरात. सिल्वर मेडल विजेते पुढीलप्रमाणे: साक्षी सागर, संबोधी मोटे, मेघना चव्हाण यांना गणेश राक्षे व श्याम राक्षे तसेच हबीब मुलानी यांचे मार्गदर्शन लाभले व प्रशिक्षक म्हणून खुशाल लोहार व सुदर्शन बालटे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. या मुलांचे व मुलींचे सर्वत्र कौतुक होत आहे.
21-22 तारखेला स्टेट लेवल पुणे येथे पार पडलेला सवाते फ्रेंच किक बॉक्सिंग स्पर्धेत सांगली जिल्ह्याकडून 17 विद्यार्थी गेले होते. तर त्यातले 14 गोल्ड मेडल व 3 सिल्वर मेडल या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन 25 ते 27 डिसेंबर या तारखेला कोलकाता येथे राष्ट्रीय स्पर्धेची निवड झालेली आहे. तर पुढील वाटचाली यांच्या हार्दिक अभिनंदन.
आज पहिला इथं जमलेला सगळ्या विद्यार्थ्यांचा मनापासून अभिनंदन आणि पहिला म्हणजे सरांचं अभिनंदन की जेणेकरून सरांनी आज इथपर्यंत मुलांना नेले आणि त्यांच्यासाठी कष्ट खरं घेतलेत सनी सरांनी आणि सुदर्शन सरांनी, आणि त्याच्यासाठी पालक पण आहेतच. आणि इथून पुढं सरांची आणि मुलांची उत्तरोत्तर प्रगती हो. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे आता जो प्रकार घडतोय अत्याचारांच्या बाबतीत, त्यासाठी मुलींना सुद्धा इथपर्यंत आपण पुढाकारानं पाठवलं पाहिजे आहे. त्याच्याशी सगळ्या पालकांनी सहमत राहिलं पाहिजे आहे. मी असो किंवा कोणत्याही
हा जो वर्ग सुरू केला तो छान आहे. लहान मुलांना खेळायला मिळतंय, व्यायाम होत आहे, त्या दृष्टीने खूप चांगलं करतायत हे लोक. धन्यवाद.
आमची मुलं सनी सरांनी असं म्हणजे पुढे घेतलंय त्याच्याबद्दल आम्हाला अभिनंदन आहे आणि असंच पुढे घेऊन असंच सहकार्य करत जावं आणि सगळ्या मुलांनी असंच यावं, असंच करावं. एवढ्या लांबून जरी आले तरी पण सहकार्य चांगले सरांनी करून घरपत्र पोच केलं, जरी पुण्याला नेलं तरी पण घरापत्र सुखरूप एकदम पोच केलं, त्याबद्दल अभिनंदन.
म्हणजे आज आमची त्या दिवशी 21-22 तारखेला पुण्याला फ्रेंच किक बॉक्सिंग सवादे स्पर्धा झाली, तर आमचे गोल्ड बसले ते आमच्या सनी सरांमुळे आणि सुदर्शन सरांमुळे. त्यांचा मी खूप मनापासून आभारी आहे. आता आमची 25 26, 25 ते 27 तारखेपर्यंत कोलकात्याला निवड झालेली आहे. त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक आभारी आहे.
नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः यत्रेतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्र फलाः क्रिया. नारीची पूजा केली जाते या भारतामध्ये. या नारीला सेल्फ डिफेन्स शिकवण्याचं काम हे जे सर करतात ह्यांचे मी खरंच खूप आभारी. या ज्या मुलींनी सर्वच मुलांनी पुण्यामध्ये जे यश मिळवलं याबद्दल सर्वांचे
माझे नाव ओवी विक्रांत कपसे. पुणे इथे झालेल्या 22 तारखेला झालेल्या फ्रेंच किक बॉक्सिंग सवाते सांगलीतून खेळाडूंनी सहभाग घेतले होते. त्यातील 14 गोल्ड मेडल आणि 3 सिल्वर मेडल प्राप्त झाले. महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यातून कोणत्या या ठिकाणी नॅशनल फ्रेंच किक बॉक्सिंग कलकत्त्याला निवड झाली. त्याबद्दल सर्व खेळाडूंनी सर आणि सिनियरांचे आणि विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन.
22 तारखेला झालेल्या सवाते फ्रेंच किक बॉक्सिंग स्पर्धेत आम्ही सांगलीतून 17 जण गेलो होतो. त्यातील 14 गोल्ड आणि 3 सिल्वर मेडल असं झाले आणि आमच्या महाराष्ट्रातून सांगली जिल्ह्याला फर्स्ट पारितोषिका मिळालेले आहे. तर या सर्व खेळाडूंचे व सरांचे कोलकाता येथे निवड झालेली आहे. ती स्पर्धा 25-26 डिसेंबरला आहे. धन्यवाद. व हबीब मुलानी सर, गणेश राक्षे सर, श्याम सर यांचे मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे व प्रात्यक्षिक सनी सर, सुदर्शन सर, विश्वजित ऐवळे सर यांचेही लाभलेले आहे. सर्व पालक आणि खेळाडूंचेही लाभलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार. आपल्या सांगली जिल्ह्यातून 17 पुणे येथे झालेल्या 21-22 तारखेच्या सवाते फ्रेंच किक बॉक्सिंग या स्पर्धेमध्ये 17 जणांनी सहभाग घेतला होता. यातील 14 जणांना गोल्ड मेडल व 3 जणांना सिल्वर मेडल भेटले आहे आणि ह्या सर्वांची कोलकाता येथे निवड झाली आहे. Thank you.
HM GHATMATA NEWS.